नमस्कार, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्रावण महिना म्हणजे चातुर्मास सुरू झालेला आहे. या महिन्यामध्ये बरेच लोक कांदा लसूण खात नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय कांदा लसूण विरहित टिकाऊ वाटण. हे वाटण पंधरा ते सोळा दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित टिकतं. हे वाटण तुम्ही एकदा बनवून ठेवलं की कोणत्याही रस्सा भाज्या अगदी तुम्ही झटपट तयार करू शकता. सुक्या भाज्यासुद्धा यापासून तुम्ही बनवू शकता. या वाटणामुळे तुमचं काम अगदी सोपं होऊन जातं. हे वाटण वापरून तुम्ही कोणकोणत्या भाज्या बनवू शकता हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे. हे वाटण बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर इथे मी घेतलेले आहेत एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे. इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. एक चक्री फूल, दोन ते तीन लवंग, दोन हिरवी वेलची, एक मसाला वेलची, चार ते पाच काळी मिरी, तमालपत्र, एक इंच दालचिनीचा तुकडा. अशा प्रकारे हे ताजे खडे मसाले आपण वाटणामध्ये वापरले की भाजीला छान चव येते. खडे मसाल्यांचा मस्त असा सुगंधसुद्धा भाजीला येतो. आता जर तुमच्याजवळ खडे मसाले नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. भाजी बनवताना वरून गरम मसाला पावडर घालू शकता. दोन चमचे पांढरे तीळ, सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. सुक्या खोबऱ्याची जी वाटी असते त्यातला अर्धा भाग म्हणजे सुक्या खोबऱ्याची पाव वाटी इथं मी खोबरं घेतलेलं आहे. चार मोठे टोमॅटो असे मी मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. दोन इंच आलं, कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर देठासहित घेतलेली आहे. तर इथं आपण साहित्य बघितलं. आता हे सर्व आपण भाजून घेणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये एक चमचाभर तेल गरम केलं, त्यामध्ये हे सर्व खडे मसाले यामध्ये घालूया. खडे मसाले छान तडतडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. खडे मसाल्यांचा रंग किंचित बदलला की हे आपण काढून घ्यायचं आहे. खूप जास्त डार्कसुद्धा करायचं नाही, नाहीतर मसाल्यांची करपट चव वाटणामध्ये उतरते. हे मसाले भाजले गेलेले आहेत, काढून घेऊया. आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळसुद्धा छान असे चटचटेपर्यंत आणि थोडासा रंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा इथं आपले भाजून झाले, काढून घेऊया. आता मी पुन्हा कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम केलं. आता यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. खोबऱ्याला छान ब्राऊन रंग येईपर्यंत हे आपण शेकून घेणार आहोत. हे मसाले अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे यामध्ये जो काही ओलावा असतो किंवा मॉइश्चर असतं ते निघून जातं, त्यामुळे वाटण जास्त दिवस टिकायला मदत होते. शिवाय भाजल्यामुळे वाटणाला एक मस्त असा खमंगपणा येतो. आणि हे मसाले भाजून थंड केले की हे छान कुरकुरीत होतात, त्यामुळे वाटलेसुद्धा अगदी छान जातात. तर इथं आता आपलं खोबरंसुद्धा छान असं ब्राऊन रंगावरती भाजलं गेले, काढून घेऊया. पुन्हा एक चमचाभर तेल मी यामध्ये घातलं. आता यामध्ये घालूया टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटोमधलं पाणी पूर्णपणे सुकेपर्यंत आपल्याला हे टोमॅटो परतून घ्यायचे आहेत. तर इथं मी पाऊण चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ घातलं म्हणजे टोमॅटोमधलं पाणी लवकर निघून जातं. आता यामध्ये आलं आणि कढीपत्तासुद्धा घालून घेऊया.
इथं मी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता तुम्ही बघू शकता टोमॅटोमधलं पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे. टोमॅटो छान मऊसर असा शिजला गेलेला आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. आता सर्व मसाले आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच वाटून घ्यायचे आहेत. मसाले पूर्णपणे थंड झाले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण बारीक करून घेणार आहोत. पहिल्यांदा मी सर्व सुके मसाले बारीक करून घेणार आहे. यासाठी शक्यतो मिक्सरचं छोटं भांडं वापरा, म्हणजे मसाले छान वाटले जातात. मसाला छान बारीक वाटला जावा म्हणून तुम्ही यामध्ये तेलसुद्धा घालू शकता. तर इथे तुम्ही बघू शकताय छान असं बारीक मसाला वाटला गेलेला आहे. यामध्ये मी एक चमचा तेल घातलं. तेल आणि मीठ यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, यामुळे वाटण जास्त दिवस टिकतं. आता इथे मी टोमॅटोसुद्धा घालून घेतलेला आहे. हे सर्व पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता वाटण छान असं बारीक वाटलं गेले. आता इथे मी गॅसवरती पुन्हा कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलं. इथं तेल मी जास्त वापरलेलं आहे. तेल जास्त वापरलं म्हणजे वाटण जास्त दिवस टिकतं. आता हे वाटण आपण या तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत. आता इथे मी जास्त तेल वापरलेलं आहे, तुम्ही नंतर भाजीमध्ये कमी तेल वापरलं तरी चालेल. तर हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर वाटणामध्ये कांदा वापरला तर कांद्याच्या गोडसरपणामुळे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होतो, पण इथं आपण कांदा वापरलेला नाही म्हणून मी अर्धा चमचा साखर वापरली. वाटण पुन्हा एकदा परतून घेऊया. वाटण सुरुवातीला कढईला थोडंसं चिकटत होतं, पण आता अजिबात चिकटत नाही, म्हणजे वाटणाला छान असं तेल सुटलं गेलं. तर इथं हे आपलं पंधरा ते सोळा दिवस टिकणारं टिकाऊ वाटण तयार झालं. यापासून तुम्ही कोणत्याही रस्सा भाज्या अगदी झटपट तयार करू शकता. भाज्या चवीला अप्रतिम लागतात. हे वाटण वापरून तुम्ही वेगवेगळ्या कडधान्यांच्या भाज्या करू शकता किंवा भरल्या दोडक्याची भाजी करू शकता किंवा वांग बटाटा रस्सा भाजी करू शकता. सोबतच तुम्ही सुक्या भाजीमध्ये सुद्धा हे वापरू शकता. तुम्ही महाराष्ट्रीयन पद्धतीच्या सर्वच रस्सा भाज्या हे वाटण वापरून करू शकता. एवढंच नव्हे तर तुम्ही झटपट पद्धतीने अगदी मिसळसुद्धा हे वाटण वापरून करू शकता. तर अशा पद्धतीचं हे आपलं कांदा लसूण विरहित झटपट असं टिकाऊ वाटण तयार झालं. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.